आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. पत्रकार परिषद कशासाठी आहे हे आपण हे सगळे कागद दिल्यानंतर ओळखलंच असेल. आणि मला सांगताना आनंद होतोय की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे डावोसला गेलो होतो तो दौरा यशस्वी झाला हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय. कारण स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी देखील जाहीर केलंय की तीन लाख दोनशे तेहतीस हजार कोटीचे एम ओ यू हे फक्त इंडस्ट्री डिपार्टमेंटचे झालेले आहेत आणि बहात्तर हजार कोटीचे एम ओ यू हे महाप्रीतचे झालेले आहेत. असे दोन्ही मिळून तीन लाख बहात्तर हजार दोनशे तेहतीस कोटीचे एम ओ यू सामंजस्य करार हे आम्ही डावोसमध्ये करू शकलो. आणि हे एम ओ यू करत असताना यावर्षीचं वैशिष्ट्य असं होतं की जे सगळे कागद मी आपल्याला दिलेले आहेत, प्रत्येक एम ओ यू जो आम्ही केला तो एम ओ यू करताना त्या कंपनीचा एम डी किंवा सी ई ओ हे त्या ठिकाणी उपस्थित होते. नुसते एम ओ यू करून थांबले नाहीत, तर पुढे जाऊन अजून एक दीड लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट आम्ही महाराष्ट्रामध्ये करू अशा पद्धतीचं आश्वासन या सगळ्या लोकांनी दिलं. सोळा तारखेला आमच्या पॅव्हिलियनचं उद्घाटन झालं. पॅव्हिलियनचं उद्घाटन झाल्यानंतर पहिल्या दिवशी एक लाख दोन हजार कोटीचे एम ओ यू झाले, ते देखील मी आपल्याला तिथे नमूद केलेले आहेत. आणि हे सगळे एम ओ यू होत असताना अजून मला सांगायचं की शासनानं एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली अगोदरच पुढचं पाऊल टाकलेलं होतं. जे एम ओ यू झालेले आहेत त्याच्यापैकी अनेक इंडस्ट्रियलिस्टना आम्ही डावोसला जायच्या अगोदरच जागा दिलेली आहे. त्याच्यामध्ये बल्क पेपरची जी एक फॅक्टरी येते त्यांना देखील आम्ही जागा दिलेली आहे. सज्जन जिंदालांबरोबर जो एम ओ यू झाला त्याच्यामध्ये रायगडला आम्ही त्यांना जागा दिलेली आहे. लॉईड्सला जो गडचिरोलीला एम ओ यू झाला त्यांना आम्ही तिथं जागा दिलेली आहे. त्याच्यानंतर अदानी, गौतमभाई अदानींची जो एम ओ यू झाला त्यांनी देखील प्रायव्हेट जागेमध्ये ते प्रकल्प पन्नास हजार कोटीचा सुरू करतायत. तर मला असं वाटतं की नुसतं आश्वासन देण्यासाठी आणि एम ओ यू करण्यासाठी आणि काही लोकांना जे वाटतंय की थंड हवेच्या ठिकाणी आम्ही जाण्यासाठी हे प्रयत्न केले होते, तर ते साफ चुकीचे आहेत. काही लोकांना या दोन वर्ष थंडीच्या ठिकाणी जाता आलं नाही यासाठी काही लोकांना पोटसूळ उठलेला आहे. पण मी हे देखील आपल्याला सांगितलं होतं की मी आल्यानंतर जो खर्च झालेला आहे शिष्टमंडळावर किंवा शासनाचा एम I D सीचा, तो देखील महाराष्ट्राच्या जनतेसमोर आपल्या सगळ्यांच्या मार्फत ठेवणार असं सांगितलेलं होतं. मी खरं तर एकवीस तारीख सांगितली होती, पण वीस तारखेलाच हा खर्च मी आपल्या मार्फत, महाराष्ट्र शासनाच्या मार्फत, इंडस्ट्रीमार्फत जनतेसमोर ठेवतोय. एकूण खर्च शेवटी येईल किती झाला येतो, पण जे डावोसला आम्ही पॅव्हिलियन उभारलेलं होतं त्याचे फोटो मी आपल्या सगळ्या या बंचमध्ये टाकलेत. त्या पॅव्हिलियनचं भाडं हे चार कोटी बहात्तर लाख रुपये होतं. ते नुसतं आपल्याला रॉ पॅव्हिलियन मिळतं, त्याच्यामध्ये इंटेरियर करायचं असतं, त्याच्यामध्ये अजून सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करायच्या असतात आणि ते त्यांच्या रेटप्रमाणे करायचे असतात. मला वाटलं किंवा अन्य कोणाला वाटलं म्हणून एवढ्या रेटमध्ये करा, एवढं ते सोपं काम नाही. त्याला चार कोटी बहात्तर लाख रुपये खर्च आला. राज्याच्या शिष्टमंडळाचा प्रवास आणि प्रवास विमा या सगळ्यासाठी सत्तावन्न लाख रुपये सत्तावन्न लाख दोनशे अठरा रुपये खर्च आला. राज्याच्या शिष्टमंडळाची जी निवासाची व्यवस्था केलेली होती त्याचा दोन कोटी सदतीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी रुपये खर्च आला. वाहन व्यवस्था आणि भोजन व्यवस्था असे एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये खर्च आला. महाराष्ट्राची संस्कृती ही आदरातिथ्य करण्याची आहे आणि म्हणून तिथे गेल्यानंतर तिथले जे अँबॅसेडर होते, तिथले जे मंत्री होते, तिथले जे इंडस्ट्रिस्ट होते, त्यांना सोळा जानेवारीला आम्ही एक जेवण ठेवलेलं होतं तिथल्या रेटप्रमाणे, इथल्या रेटप्रमाणे नाही, तिथल्या रेटप्रमाणे. त्याला एक कोटी तेवीस लाख पंधरा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये खर्च आला. पॅव्हिलियनमध्ये कर्मचारी लागतात, त्या कर्मचाऱ्यांसाठी एकोणतीस लाख बेचाळीस हजार चारशे रुपये खर्च आला. जे सुरक्षा रक्षक होते त्या सुरक्षा रक्षकांसाठी एकोणतीस लाख शहात्तर हजार रुपये खर्च आला. फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर जे होते त्यांच्यासाठी अठरा लाख त्रेचाळीस हजार दोनशे रुपये खर्च आला तिथल्या लोकांसाठी. शिष्टमंडळासाठी दैनिक भत्ता जो होता त्यासाठी तीन लाख ऐंशी हजार तीनशे अडतीस रुपये खर्च आला. ही जरा जी अमाऊंट आहे ही आपण अंडरलाईन करून घ्या. म्हणजे आम्ही जाताना आम्हाला जे शिष्टमंडळाला खर्चाला पैसे दिलेले होते सगळे मिळून, सगळ्या शिष्टमंडळाला मिळून ते तीन लाख ऐंशी हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये अडतीस रुपये होते. पब्लिसिटीसाठी एक एजन्सी नेमावी लागते, त्याच्यासाठी एक कोटी अठ्ठेचाळीस लाख अडसष्ट हजार रुपये खर्च आला. तिथे गेल्यानंतर पोडियम पॅव्हिलियनमधल्या म्हणजे तिथे प्रसिद्धी करायला सुद्धा म्हणजे ते काचेवर बॅनर लावायला सुद्धा पैसे घेतात, त्याच्यासाठी सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे रुपये खर्च आला.
आपल्या पॅव्हिलियनमध्ये येणाऱ्या लोकांची संख्याही प्रचंड होती आणि म्हणून तिथे अजून आपल्याला फर्निचर लागलं. त्या फर्निचरसाठी बारा लाख शहाण्णव हजार सहाशे पंचवीस रुपये खर्च आला. आता आपण तिथे गेल्यानंतर काहीतरी भेटवस्तू दिल्या पाहिजेत म्हणून इतिहासात पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारमार्फत येणाऱ्या प्रत्येक माणसाला गणपतीची, गजाननाची मूर्ती विघ्नहर्त्याची आम्ही देत होतो. त्या संपूर्ण भेटवस्तूसाठी दोन कोटी सहा लाख आठशे वीस रुपये खर्च आला. आणि प्रवेशपत्र जे आम्हाला आयडेंटिटी कार्ड मिळतं त्याची देखील फी असते, त्यासाठी अठ्ठावन्न हजार सहाशे ब्याण्णव रुपये खर्च आला. आता काल सांगितलं चाळीस कोटी रुपये खर्च आला, तर चाळीस कोटी रुपये
भेटवस्तूचं दोनच लाख रुपये.
हा ठीक आहे. बघा, आमचे अधिकारी इतके हुशार आहेत, त्यांनी सांगितलं सहा हजार आठशे वीस रुपये आपण जादा सांगितलेत, भेटवस्तूसाठी दोन लाखाचाच खर्च आला. त्यामुळे ती देखील आकडेवारी अधिकाऱ्यांकडे आहे. तर टोटल जो खर्च आला आहे तो सतरा कोटी नव्वद लाख छप्पन हजार दोनशे एकोणसत्तर रुपये हा खर्च आलेला आहे. आता चाळीस कोटी रुपये कुठनं काढले मला माहीत नाही, कसे काढले, कोणी सांगितले हे मला माहीत नाही. ह्याच्यामध्ये एम एम आर डी एचे एक शिष्टमंडळ अधिक होतं असं सांगण्यात आलं आणि त्याच्यामध्ये पंधरा लोक होती असं सांगण्यात आलं. एम एम आर डी एच्या देखील शिष्टमंडळामध्ये फक्त पाच लोक होती, त्यांच्याबरोबर महाप्रीतची लोक होती, ज्यांच्याबरोबर बहात्तर हजार कोटीचा आपला एम ओ यू झाला, त्या लोकांचा खर्च चार कोटी पन्नास लाखापर्यंत आहे. त्याच्यामुळे Mahapreet, M M R D A आणि एम I D C उद्योग यांचा सगळा मिळून तेवीस कोटी रुपये खर्च आलेला आहे. त्याची आकडेवारी देखील माझ्याकडे आहे आणि उद्या माहितीच्या अधिकारामध्ये जरी कोण एम I D सीमध्ये गेलं तर हीच माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे चाळीस कोटी रुपयाचा खर्च झाला हे कुठनं आलं, मला वाटतं हे नैराश्य आहे. हे नैराश्यापोटी सगळे आकडे आहेत. आणि हे आकडे येण्याचं दुसरं कारण सांगतो की आता महाराष्ट्रातली जनता काँग्रेसनं राम मंदिराचं निमंत्रण नाकारलं त्या काँग्रेसबरोबर तुम्ही राहणार आहात का हा प्रश्न विचारतील. मग त्याच्यातनं पळवाट कशी काढायची? तर चाळीस कोटी रुपये खर्च आला, सत्तर लोकांचं शिष्टमंडळ होतं, सत्तर लोकांचं शिष्टमंडळ अजिबात नव्हतं. जे शिष्टमंडळ होतं त्याची देखील यादी माझ्याकडे आहे, जर आपल्याला पाहिजे असेल तर मी लिखित स्वरूपामध्ये देखील देईन. त्याच्यामध्ये माननीय एकनाथजी शिंदे, उदय सामंत, भूषण गगराणी, डॉक्टर हर्षदीप कांबळे, डॉक्टर विपिन शर्मा, ब्रिजेश सिंग, राजेश कवळे, विकास सूर्यवंशी, आनंद माडिया, प्रभाकर काळे, नितीन लालसरे, अजय पाटणे, जयराज सूर्यवंशी ही तेरा लोक होते. आणि या संपूर्ण यंत्रणेसाठी एक एजन्सी जी नेमलेली आहे, जी एम ओ यू करणं, एम ओ यूचे प्रिंटआउट काढणं, त्या तीन लोकांचे त्याच्यामध्ये समाविष्ट होतं. त्याच्यामुळे शिष्टमंडळ हे तेरा लोकांचं होतं आणि एम I D सीनं रिएम्बर्सिंग आपण जे म्हणतो, आपण त्या कंपनीच्या लोकांचा खर्च केला आहे, पण त्याच्यानंतर ती कंपनी खर्च देईल या बेसिसवर तीन लोकांना आपण नेलेलं होतं. त्या तीन लोकांची देखील यादी माझ्याकडे आहे. अधिकृत एम I D सीचं शिष्टमंडळ हे फक्त तेरा लोकांचं होतं, एम एम आर डी एचं पाच लोकांचं होतं आणि महाप्रीतचं होतं. याच्या पलीकडे अधिकृत शिष्टमंडळ नव्हतं. आणि ज्यांना स्वतःहून येण्याची दानत आहे पैसे खर्च करून, ते स्वतः आले. ते कोण आले त्यांच्यापर्यंत पत्रकार परिषदवाल्यांनी पोचावं आणि जाहीर करावं. त्याच्यामुळे शासनाचे चाळीस कोटी रुपये खर्च झाले हे धादांत खोटं आहे. शासनाचे चाळीस कोटी रुपये खर्च झाले नाहीत. मागच्या वेळी जे छत्तीस कोटी रुपये खर्च झाले होते ते काही पॅव्हिलियनमुळे झाले होते, काही अन्य गोष्टींमुळे झाले होते. यावेळी कटाक्षानं शासनाचे पैसे, उद्योग विभागाचे पैसे वाचले पाहिजेत या इन्स्ट्रक्शन आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या होत्या, देवेंद्रजींच्या होत्या, अजितदादांच्या होत्या. म्हणून तो खर्च हा सतरा कोटी नव्वद लाखावर येऊन थांबला. त्याच्यामुळं ज्या काही पत्रकार परिषद घेतल्या गेल्या आणि पत्रकार परिषदेमधनं सांगितलं गेलं की चाळीस कोटी रुपये खर्च झालेला आहे, ते खोटं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी आज तुमच्या प्रत्येकाकडे एक पुरावा दिलेला आहे. जे एम ओ यू झालेले आहेत त्याच्यामध्ये किती रोजगार निर्मिती होणार आहे, त्याला कोण उपस्थित होते, कशा पद्धतीची चर्चा झालेली आहे, कोण कोण मंत्री महोदय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले, कोण उपपंतप्रधान माजी भेटले जे आज गव्हर्नर आहेत, या सगळ्यांची यादी मी तुमच्याकडे दिलेली आहे. आणि म्हणून मी जे सांगितलं होतं पंधरा तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेऊन की मी आल्यानंतर एम I D सीनं केलेल्या रुपयान रुपयाचा खर्च मी आपल्याला देईन, तुम्ही खर्च तुम्हाला दिलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की काल काहीतरी खासदार साहेब दौऱ्यावर गेले, खासदार साहेबांसाठी खर्च केला. खासदारांना देखील एक विशिष्ट अधिकार लोकसभेनं दिलेले आहेत. ते जर स्वतःच्या पैशानं खर्च करून जर गेले असतील तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याचं काही गरज नाही. अन्य लोक स्वतःच्या पैशानं खर्च करायला खर्च करून जर गेले असतील तर ऑब्जेक्शन घ्यायची काही गरज नाही. पण शासनाने जे पैसे खर्च केलेले आहेत उद्योग विभागानं, ते मी तुम्हाला जे आता सांगितले ते सतरा कोटी नव्वद लाख आणि वर काहीतरी आहे, याच्या पलीकडे एम I D सीनं आणि उद्योग विभागानं खर्च केलेला नाही.
आदित्य ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेताना सांगितलं की महाविकास आघाडी सरकार असताना वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या जेव्हा दौरे केले दावोसला, त्यावेळेला काँग्रेस सेंटरमध्ये तीन वेळा त्यांना भाषण करण्याची संधी मिळाली. मात्र सध्या विद्यमान सरकारने कुठे संधी मिळाली नाही काँग्रेस सेंटरमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम.
मी तुम्हाला हेच सांगतो की किती खोटं बोलायचं.
मला असं वाटतं की आपण देखील हे कदाचित आता ऐकून थकला असाल. स्वतः महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काँग्रेसमध्ये जाऊन भाषण दिलं, मागच्या वेळी पण दिलं, यावेळी पण दिलं. स्वतः अनेक लोकांशी त्यांचं इंटरॅक्शन झालं. बघा ना, त्याच्यामध्ये ओमानचे जे मंत्री आहेत ते आलेले त्याच्यामध्ये त्या फोटोग्राफ्समध्ये दिसत आहेत. त्याच्यानंतर साऊथ कोरियाचे जे माजी उपपंतप्रधान होता आता होते आणि जे आता तिथे गव्हर्नर आहेत ते देखील येऊन तिथे भेटले. त्याच्यानंतर यू ए ईचे मंत्री येऊन भेटलेले आहेत. त्याच्यानंतर अनेक लोक, आता किती लोक सांगू. तर मला असं वाटतं की कुठंतरी उद्योग जगताला बदनाम करण्यासाठी आणि विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांना कायमस्वरूपी टार्गेट करण्यासाठी ह्या गोष्टी होत असतात. परंतु काही लोकांनी हे नैराश्य आता थांबवलं पाहिजे. काही लोकांचं नैराश्य हे लपवता येत नाही, हे त्यांच्या चेहऱ्यावरनं देखील दिसतंय. आणि म्हणून मला सांगायचं की उद्योजकांना जर महाराष्ट्र आवडत असेल सरकार बदलल्यानंतर, कारण महाराष्ट्र हा तीन नंबरला गेला होता, तो एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा ज्यावेळी सत्तेमध्ये आले तर तो पुन्हा एकदा एफ डी I एक नंबरला आला. त्याच्यामुळे हे सरकार जर उद्योजकांना आवडत असेल, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पाठबळ जर आम्हाला मिळत असेल, तर काही लोकांना जो पोटसूळ आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या पत्रकार परिषद होत आहेत. माझं आजही त्यांना विनंती आहे की अशा बाबतीमध्ये राजकारण करू नये. उद्योग शिष्टमंडळ असताना पर्यावरण मंत्री, पर्यटन मंत्री, ऊर्जा मंत्री का गेले हा प्रश्न कधी आम्ही विचारला नाही. त्याच्यामुळं जे चांगलं झालंय त्याचं ॲप्रिशिएशन करावं. त्याच्यातनं काही उद्योजक नाही आले किंवा अन्य काही पुढे गोष्टी झाल्या तर प्रेस कॉन्फरन्स घ्यावा ना. परंतु इतिहासातले सगळ्यात जास्त तीन लाख बहात्तर हजार दोनशे तेहतीस कोटीचे जर एमओयू झाले असतील तर त्याची इम्प्लिमेंट कशी होणार आहे ह्याच्यासाठी आपण मार्गदर्शन करा, ह्याच्यासाठी आपण सूचना करा. उठसूट एकनाथ शिंदे साहेबांची प्रसिद्धी बघता, एकनाथ शिंदे साहेबांना मिळणारा प्रतिसाद बघता जो काय पोटसूळ उठतो आणि त्याच्यानंतर या पत्रकार परिषद होत आहेत त्या कृपया त्यांनी बंद कराव्यात आणि चांगल्या कामामध्ये त्यांनी एकत्र यावं.
ठाकरे असेही म्हणाले की ज्या गुंतवणूक झालेल्या आहेत त्यातल्या ज्या तेरा कंपन्या आहेत त्या इंडियन होत्या, मग त्या तिकडे जाऊन सही करार करण्यास काय अर्थ होता, तो तुम्ही भारतात बसून ही केला असता असं त्यांचा आरोप होता.
राष्ट्रवादीने सुद्धा हाच आरोप केलाय असा दावा त्यांनी केलाय.
मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याला मी जास्त किंमत देतो. पृथ्वीराज चव्हाण साहेब असं म्हणाले की शिष्टमंडळ किती लोकांचं गेलं याच्यापेक्षा आउटपुट काय मिळाला हे महत्त्वाचं आहे. तो प्रश्न त्यांना तुम्ही विचारा आणि त्यांच्या प्रश्नाला मी उत्तर देतो. हे काय सरसकट यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायची काही गरज नाही. मुद्दा असा आहे की अदानी हे फक्त महाराष्ट्रामध्ये काम करतात अशातला भाग नाही, इंटरनॅशनल लेवलला त्यांचा संपर्क आहे. आणि हंड्रेड पर्सेंट दाव्यानिशी मी सांगतो की जे एम ओ यू आम्ही केलेले आहेत त्याच्यामध्ये एफ डी I नक्की किती आहे हे देखील मी काही दिवसांनी जाहीर करीन आणि त्यावेळी यांची तोंडं पुन्हा एकदा बंद होतील. पण एफ डी I असलेलेच प्रोजेक्ट हे महाराष्ट्रामध्ये आणलेले आहेत. जे डोमेस्टिक होते ते उलट आम्ही साईन देखील केलेले नाहीत.
हे माहितीसाठी त्यांच्या मी सांगून ठेवतो. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये एफ डी आय किती आहे हे पुराव्यानिशी आम्ही काही दिवसामध्ये तुमच्याकडे सादर करू.
आदित्य ठाकरे म्हणाले की व्हायब्रंट गुजरात समिटमध्ये जवळपास सव्वीस लाख कोटीहून अधिक गुंतवणूक गुजरातमध्ये झालेली आहे, मात्र महाराष्ट्रात तशी मोठी गुंतवणूक आली नाही.
वाट बघा, वाट बघा, मॅग्नेटिक महाराष्ट्र आहे.
आणि मॅग्नेटिक महाराष्ट्र,
जूनमध्ये पत्रकार परिषद घेण्याची परत संधी त्यांना तीन महिने आहे, त्याच्यानंतर आहे मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये. मी कोणा एवढे होतील मला माहीत नाही, पण पुन्हा एकदा ऐतिहासिक एमओयू आणि ऐतिहासिक इन्व्हेस्टमेंट एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये होईल. जूनच्या फर्स्ट वीकमध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्राचं आयोजन आपण करतोय, त्यावेळी देखील पुन्हा एकदा त्यांचे सगळे दावे खोटे निघतील.
गुजरात आणि तामिळनाडूमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते, मग महाराष्ट्रात काय येत नाही, असा देखील प्रश्न त्यांनी.
नाही आता आणि काय करायचं? स्वतः हे ज्यावेळी गेले होते त्यावेळी ऐंशी हजार कोटीचे एमओयू झाले होते. मला आपल्याला एक विनंती करायची की आपण त्यांनी आपण देखील त्यांना एक प्रश्न विचारला पाहिजे की ते ज्यावेळी सगळे डावोसला गेले होते त्यावेळी ऐंशी हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली होती, त्याच्यामध्ये पन्नास हजार कोटीचा ऊर्जाचा एक झाला होता, तो पण महाराष्ट्रात होऊ शकला असता. पन्नास हजार कोटीचा एनर्जीवरचा एमओयू झाला होता, तो एमओयू देखील सापडत नाही आणि एमओयू करणारा देखील सापडत नाही. मग उरले तीस हजार कोटी. त्या तीस हजार कोटीमध्ये सिनार्मस नावाचा एक होता, तो सिनार्मस नावाचा ह्याने कॅबिनेट सब कमिटी केली नाही म्हणून निघून चालला होता. त्याला आम्ही कॅबिनेट सब कमिटी घेऊन थांबवला होता, तर रायगडमध्ये काम करतोय. त्यांच्यामुळे ह्यांचा सक्सेस रेट जो आहे तीन वर्षापूर्वीचा हा शून्य टक्के आहे. पण ठीक आहे, त्यांना अपयश आलं, त्याचं भांडवल नाही आम्ही केलं. काही लोक असे असतात पायगुणी, त्याला आपण काय करणार. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब दोन वर्ष ज्यावेळी येत आहेत त्यावेळी एक लाख सदतीस हजार कोटीचे जे मागच्या वर्षीचे एमओयू झाले त्याच्यातले एम I D सीचे एक लाख कोटीचे होते आणि ते सगळेच्या सगळे इम्प्लिमेंट करण्याचा आपण प्रयत्न करतोय. आज देखील उद्योगमंत्री म्हणून दाव्यानिशी सांगतो की एम I D सीनं तीन लाख दोनशे तेहतीस हजार कोटीचे जे एमओयू केलेले आहेत हे हंड्रेड पर्सेंट आम्ही इम्प्लिमेंट करू. याला तीन वर्षाची मुदत असते, आम्ही हंड्रेड पर्सेंट इम्प्लिमेंट करू.
गेल्या वर्षी New Era, clean tech, foreign data, hands infra अशा अनेक मोठ्या कंपन्यांची गुंतवणूक होणार होती, मात्र त्यांचं पुढे काहीच झालं नाही.
गेल्या वर्षीचं काय झालं याची देखील मी एक सेपरेट पत्रकार परिषद घेईन, पण ती पत्रकार परिषद घेत असताना यांच्या कालावधीमध्ये ऐंशी हजार कोटीचे जे एमओयू झाले त्याचं नक्की काय झालं हे देखील विचारणं गरजेचं आहे. त्याच्यातलं मी काय सांगितलं, जबाबदारीनं सांगतो, पन्नास हजार कोटीचा एमओयू पण सापडत नाही आणि एमओयू करणारा माणूस पण सापडत नाही आणि करून घेणारा तर घरीच गेली, त्याच्याबद्दल विषय सोडून द्या. त्याच्यामुळं कर बघा योगायोग कसा असतो, ते एमओयू करणारे निघून गेले घरी, ह्यांना आम्ही घरी बसवलं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि एमओयूचा कागद पण नाही. तेव्हा एवढं खोटं करण्याची काही आवश्यकता नाही डावोसला जाण्यासाठी. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी वैयक्तिक कोण कोणाच्या खर्चाने गेलं याच्यापेक्षा महाराष्ट्रासाठी सरकारनं काय केलं, महाराष्ट्रासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी काय केलं हे बघण्याची गरज आहे. आणि मुख्यमंत्री पद आता गेलंय हे स्वीकारलं पाहिजे हो.
किती आपण नैराश्य बाळगून राहणार, किती डिप्रेशनमध्ये राहणार? कार्यकर्ते अशामुळेच नैराश्यवादी होतात आणि ते दुसरीकडे जातात, आमच्याकडे येतात. तेव्हा आहेत त्यांना टिकवण्यासाठी देखील उत्साहाच्या वातावरणात त्यांनी राहिलं पाहिजे, हा माझा त्यांना सल्ला आहे.
मागच्या वेळी जेव्हा दावोस दौरा झाला होता तेव्हा देखील सरकारकडून सांगण्यात आलेलं होतं की मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार. तर अनिल देशमुखांनी असा एक सवाल उपस्थित केलेला आहे की मागच्या वेळेस जे आश्वासनं दिली गेली नक्की त्याचं काय झालं, रोजगार निर्मिती झालेली आहे का, असं त्यांनी म्हटलेलं आहे प्रेस कॉन्फरन्स घेऊन.
आता ते खरं सिनियर आहेत, त्यांच्यावर मला बोलायचं नाही, पण त्यांनी उद्योग विभागावर बोलू नये. ज्यांनी गृहमंत्री असताना सचिन वाझेला सरकारमध्ये घेतला आणि त्या सचिन वाझेनं बॉम्ब ठेवला अंबानींच्या घराखाली, अशांनी मला विचारायचं उद्योजकांचं काय झालं आणि मागच्या बाकी कोणी विचारावं, म्हणजे मला त्यांच्या वयाबद्दल, त्यांच्या सिनियरिटीबद्दल आदर आहे, पण ते कसं काय मला प्रश्न विचारू शकतात? त्यांच्या कालावधीमध्ये सचिन वाझे नावाचा एक अतिशय त्यांच्या दृष्टीनं विद्वान माणूस, जो शिवसेनेचा पदाधिकारी होता, उद्धव उबाठाचा, तो त्यांनी घेतला, सरकारी नोकरीमध्ये आणला आणि त्यानं त्याच्यावर जबाबदारी टाकली शंभर कोटी रुपये वसुलीची, आणि ते वसूल करताना त्यानं अंबानींच्या घराखाली बॉम्ब ठेवला. आता अशांच्या कारकिर्दीमध्ये उद्योजक पळवण्याचं ज्यांनी काम केले त्यांनी उद्योजकांवर काय बोलायचं आणि उद्योग विभागावर काय बोलायचं? कारण मी तर त्यांच्यावर बोलणार नव्हतो, पण त्यांनी उद्योग विभागावर नाही बोललं पाहिजे ना, त्यांनी दुसऱ्या कुठच्या तरी माध्यमावर बोलावं. अजितदादा का गेले, अजितदादांनी काय केलं त्याच्यावर बोलावं. उद्योग क्षेत्रावर त्यांनी बोलू नये, कारण सचिन वाझेनं त्यांचा पी ए नव्हता खरा, तो पैसे पैसे गोळा करणारा कोणतरी होता असेल त्यांचा, पण त्यानं बॉम्ब ठेवलाय, त्याचा खुलासा त्यांनी पहिला करा चला. त्याच्यामुळं भीती निर्माण झाली. अंबानींच्या घराखाली सचिन वाझेसारख्या अतिशय नालायक माणसानं जो सरकारमध्ये आल्यानंतर बॉम्ब ठेवतो, त्याच्यामुळं उद्योजकांमध्ये दहशत निर्माण झाली आणि त्याच्यामुळं आम्हाला ह्या अडचणी निर्माण होतात. तरी देखील एकनाथ शिंदेंच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट आणण्यामध्ये यशस्वी झालो. आम्ही कुठचाही प्रोजेक्ट घालवलेला नाही. ज्यांनी प्रोजेक्ट घालवले ते आमच्या माथी मारतात.
वेदांत फॉक्सकॉन जे होते तिला एक लाख सत्तावन्न कोटीची एक लाख सत्तावन्न हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट करणार होते आणि त्यांना जवळपास.
दुसऱ्यांदा घेतलेली आहे. कसं पाहता या यात्रेकडे? एकूणच लोकांमध्ये जाऊन आता पुन्हा एकदा ते न्याय मागतायत.
शिंदेसाहेब असतील किंवा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही सगळे असो, आम्ही कोत्या वृत्तीचे नाही. हे कोणी कुठं मिटिंग घेतली त्याच्यावर आक्षेप घ्यायचा, कोणी तिकडे गेला आक्षेप घ्यायचा, इकडे काहीतरी वेगळं काहीतरी पत्रकार असले काय नाही. शेवटी लोकशाही आहे, त्यांनी कुठेही जाऊन बैठका ते घेऊ शकतात, कुठेही सभा घेऊ शकतात. आता माझ्याकडे माझ्या मतदारसंघामध्ये ते आले होते, जे शिवाजी पार्कवर भाषण करायचे ते चावडी बैठकीत आले होते. म्हणजे शिवाजी पार्क किती पन्नास एक हजाराचा असेल ते, एक लाख भराचे, तिथे भाषण डरकाळ्या फोडायचे, ते चावडी मिटिंग म्हणजे किती शंभर लोकांमध्ये. तर मी कुठं काय टीका बिका केली, काहीच नाही. मला एवढंच समाधान की पन्नास हजारावरनं शं दोनशे झाले. तसं सदा सरवणकर बघतील त्यांच्या मतदारसंघात काय करायचं ते. मला असं वाटतं की प्रत्येकाला लोकशाहीमध्ये कोणाच्याही मतदारसंघामध्ये जाण्याचा अधिकार आहे, कुठेही बैठका घेण्याचा अधिकार आहे, त्याच्यावर कोणी आक्षेप घेऊ शकत नाही आणि त्यांनी देखील तो आक्षेप घेऊ नये. उद्या वरळीमध्ये कोणाची सभा झाली तर एवढ्याच खुर्च्या होत्या तेवढ्याच खुर्च्या होत्या, ते आमचं आम्ही बघू काय करायचं ते.
त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की लोकशाहीतला एक भाग आहे आणि लोकशाहीमध्ये ते सदा सरवणकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये जात असते, तो लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, त्याच्यावर टीका करण्याची काही आवश्यकता नाही. आणि एवढं सगळं करून मतदार ज्यावेळी न्याय देतील ते दोनशे पंधरापेक्षा आमदार आमचेच जास्त निवडून येणार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला पण काही घाबरायचं कारण नाही.
जरांगे पाटील मुंबईमध्ये येत आहे, त्या त्या मोर्चामध्ये बच्चू कडू देखील सामील झाले मोर्चात.
बच्चू कडू आज व्हीसीला पोहोचले.
हो.
नाही तर बच्चूभाऊंची माझी चर्चा झाली नाही, पण मी त्यांच्याशी बोलतो आणि नंतर याच्यावर बोललेलं चांगलं होईल, कारण ते स्वतः ते मुंबईमध्ये येऊ नये यासाठी प्रयत्न करत होते, करतायत देखील. कदाचित चालता चालता ते त्याला समजू शकतील.
नाही, ते बोलले आता आंदोलक म्हणून सहभागी मी मोर्चात.
हा, चालता चालता कदाचित सांगतील त्यांना, तर मला माहीत नाही, माहिती घेत
म्हणजे मध्ये तोडगा निघेल असं वाटतंय का?
नाही. तोडगा निघाला पाहिजे, बाकी सगळ्या बाजूला राहू दे, तोडगा निघाला पाहिजे, कारण शेवटी महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. जर आम्ही आरक्षण देणार नाही म्हणून सांगितलं असतं तर हे ठीक आहे ना, आरक्षण देतोच म्हणून सांगितले मुख्यमंत्री महोदयांनी, आरक्षणासाठी अधिवेशन घेतो म्हणून सांगितले, देवेंद्रजींनी देखील सांगितले, अजितदादांनी देखील सांगितले, मग हे कशासाठी? हा एक माझ्यासारख्याला देखील प्रश्न पडतो. माझे आणि मनोजजींचे देखील अतिशय जवळचे संबंध आहेत, मी देखील त्यांच्याशी कायम चर्चा करत असतो, पण सगळं आम्ही देतो म्हणून सांगतोय, मोर्चा कधी निघाला पाहिजे? जर सरकार देतच नाही सांगतंय, सरकारला करायचंच नाही म्हणून सांगतंय, मुख्यमंत्री स्वतः सांगतायत, मुख्यमंत्री बोलतायत, असं असताना हा मोर्चा का निघतोय हे मला तर काही कळत नाही. परंतु आजही मला मनोजजींना विनंती करायची आहे की तुमच्या सगळ्या मागण्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मान्य होतील, हे सरकार म्हणून मला ठाम सांगावं असं वाटतंय. त्याच्यामुळे आजही त्यांनी निर्णय ते घेऊ शकतात. शेवटी बावीस तारखेला राममूर्तीची प्रतिष्ठापना आहे. आज मला असं वाटतं की आम्ही परवा ज्यावेळी शिंदेसाहेब आणि मी परदेशामध्ये गेलो त्यावेळी ज्या पद्धतीनं मराठी माणसाचा आणि भारतातल्या माणसाचा उत्साह आहे, त्यांनी आमच्या हातामध्ये एक पत्र दिलं आणि पत्र देऊन मुख्यमंत्री मोदयांना काय सांगितलं की साहेब हे पत्र जे आहे ही आमची प्रार्थना म्हणून अयोध्येला पोच करा, आम्ही देखील रामाच्या मंदिराच्या समोर जरी नसलो तरी आम्ही आराधना करणार आहोत. एवढं चांगलं वातावरण बावीस तारखेला आहे, आपलं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होतंय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली. तर मला असं वाटतं की या आरक्षणावर देखील मार्ग निघालेला आहे. मी मार्ग निघणार आहे असं पण म्हणत नाही, जे जे काय आहे ते सगळं सरकारनं करायचं ठरवलंय, मग हे आंदोलन कशासाठी हे माझ्यासारख्याला प्रश्न पडतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.